व आठ झाले तरी बाहेर त्याला रियाला स्लो मोशन निघालोय घरी जायला. पण कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? तयारी केले. आज आहे शेवटचा दिवस खायचा, म्हणून मी चालले हॉटेल. उतरले रिक्षातून आणि आपलं गँग भेटले आपल्या.
हा ना, मी मला
कशी आहे तनिषा? कशी आहे
एवढे नटून थटून आलेत ना हे लोक, मी अशीच उठून आलीये.
तू? वेडी आहेस. कशी आहे जान्हवी? रिया आणि त्यांची स्टोरी सांगू. आम्ही अनुजासाठी म्हणजे एवढ्या दिवस आपण प्लॅन केला नव्हता ना, अनुजासाठी थांबलो आणि तिने आयत्या टायमाला
टांग दिली.
ठाणेकरला. हे काय माझं नाहीये, मी ठाणेकर आहे. मी तुम्हाला कुठे आलोय, चला जाऊ आतमध्ये. आम्ही इथेच गप्पा मारत बसू, आम्हाला काय गप्पा मारला, आम्ही कुठे पण सु- अजून एंट्री मारलीच नाही आणि दहा मिनिटात आम्ही फोटो काढत होतो आणि आम्ही फोटो काढण्यात बाहेर टाइमपास करत दहा मिनिटं थांबावं लागेल कारण का गर्दी आहे. मी बोलत होती ते झालं ना, म्हणून मी सांगत होती लवकर निघू, ऐकलं नाही मला.
होती स्वतः लेट निघाली.
ठीक आहे, तरी पण ठीक. जाऊ दे. अजून फोटो काढू, आमचा भरोसा नाही. बाहेरच आमचा अड्डा हे केलं. आता आम्हाला मेनू कार्ड आणून दिलंय कारण का गर्दी आहे. मग ते मेनू कार्ड बोलतात तुम्ही ऑर्डर द्या, ते आम्ही गेलो का आम्हाला डायरेक्ट आमचं खायलाच येईल. बघतोय आता पोरींचं बिलकुल ठरत नाही कारण का या व्हेजिटेरियन आहेत, काही ठरतच नाहीये अजून पण काय क्रिस्पी घ्यायचे ना काय घ्यायचंय. बाहेरच बसलोय आम्ही. टाळेल माणूस ह्यांच्यासोबत आला तर काय क्रिस्पी आणि काय पनीर क्रिस्पी चालू आहे आमचं, पण आम्हाला धड करून. तर या आतमध्ये गेलेले ऑर्डर द्यायला, पण ते बोलताय क्रिस्पी पोपट झाला आहे आमचं.
नाही होणार. मी मगापासून बोलते पनीर क्रिस्पी खाऊ, पण माझं कोणी ऐकतच नाही.
अजून पण बाहेरच थांबलोय. आठ सव्वा आठ झाले तरी बाहेर त्याला रियाला खूप भूक लागले, मला पण लागले, पण मी बोलत नाही. आणि ही पोरगी काहीही बडबडते.
एवढी बोलते न बोलून.
ते बघा मला ब्लॉग मध्ये डायरेक्ट अशी, हे स्क्रिप्टेड नव्हता आणि अचानक बोलले ही मला.
आम्ही काहीच स्क्रिप्टेड नाही ठेवत.
ही बोलते की ह्या कलरने जास्त भूक लागते माणसाला. बाहेरच बसलोय, आतमध्ये जायचा पत्ता नाही. ऑर्डर पण देऊन झाले तरी पण बाहेरच होत, कंटाळलो. आणि आमचे चेहरे असे आलेले ते एकदम हॅप्पी होते आणि असे आता उतरले.
दिली ना ऑर्डर?
रिया तर स्पेशली उतरले
किती वेळ थांबलोय आम्ही, अर्धा का पाऊण तास झाला मला.
आणि गर्दी पण खूप वाढले. आम्ही बसायला आलोय आता आतमध्ये. आता जरा चेहऱ्यावर ग्लो आलाय. लॉलीपॉप येत आहेत पण पनीर चिली आणि आणि ह्यांनी टेस्ट केली. कशी होती? कशी होती?
चटणी पाहिजे.
मला सांग ना, शेजवान.
आणि आमचं अजून पण नाही आलंय. फायनली आले आहेत ज्या गोष्टीसाठी रिया आणि मी वाट बघत होतो. पहिलेच ठरवलं कुठे पण गेलो तरी आम्हाला लॉलीपॉप खायचेच होते, म्हणून आमचे लॉलीपॉप आले आहेत. खाते आणि सांगते तुम्हाला पण. आणि फोटो काढायला सगळ्यांचे फोन उतरले आहेत आता मैदानात.
कुठले आहेत?
लॉलीपॉप आले आहेत आणि मी खातो. कसं आहे लॉलीपॉप? आता बरं वाटतंय ना जरा? लोक बाजूला बसलेत आणि व्हेज खातायतच आहेत गटारीच्या दिवशी.
मी ना पूर्ण दिवसभर थांबले होते. मला असं वाटतं खूप प्लॅनिंग करून आले, प्लॅनिंग कटिंग करतात.
आता काही नाही, लॉलीपॉप म्हणजे आमचा जीव की प्राणी, ते तुम्हाला नाही समजत. तर भेटला नाही म्हणून थम्सअपनेच काम चालू. तर खाऊन झालंय आणि आता आमचे राईस आलेत. आम्हाला खायचं होतं थाली वगैरे, पण कोणाच्या पोटामध्ये तेवढी जागा नाही म्हणून आम्ही राईसवरच भागवलंय. दाचा राईस आहे आणि ही रिया ह्यांचा राईस आहे.
हेच आहे ना दाखवून.
आणि या या मुली व्हेज खाणाऱ्या साईड सोडते स्वतःची.
प्रॅक्टिस करते मी. नाही नाही, मी शेफ बनणार आहे.
ओ चालेल.
आलं पाहिजे ना.
और मैं ये क्या देख रही हूँ, चिकन ग्रेवी, चिकन सूप को किसने किसने हाथ लगा रहा है? और ये नॉनव्हेज खाते पण प्युअर कोळी येतात तरी हे बघा काय खातात. हिने पण थोडी ग्रेव्ही घेतली. येड्या त्या. चला राईस खातो आम्ही खाऊन. आणि आम्हाला तर शेवट लात पण नव्हतं तरी खाल्लंय फायनली. खाते स्लो मोशन. काकींचा फोन आला तर बघेल बघा काकी किती स्लो आलाय. भरावं तर लागेल. चला भरतो. आमचा पैशांचा प्रॉब्लेम झाला. ए पैसे उडवायचे नसतात असे पागल. आणि आमचा पैशांचा प्रॉब्लेम झाला नाहीये म्हणून जरा बरं वाटतं, नाही तर पैशांचा प्रॉब्लेम होतोच आमचा. म्हणलं तरी पोरगी बोलते घरी घ्या, ही अशी येडी मुलगी. तो हॉटेलमधून आता पण आम्ही निघालो तरी फोटो काढतच होते. चला आणि मी खातो, हे लोक नाही खात, हे येड्या आहेत.
ते सोडा, आईस्क्रीम कुठे मिळेल? आईस्क्रीम.
पण आता येडा झाल्यात. हॉटेल मधून निघतो मग हॉटेलचा रिव्ह्यू तर देऊच ना आम्ही. कसं वाटलं तनिषा?
जेवण चांगलं होतं पण सर्व्हिस खूप वाईट होती. आम्ही जे जे मागवत होतो ते छान.
हा हीच लो ही टेस्ट असं नव्हतं.
शेजवान चटणी नाही दिली त्याबद्दल.
हा मस्तच होतं.
ठीक होतं पण सर्व्हिस.
आईस्क्रीम घेतले तेव्हा आमच्या दोघींच्या मनाला शांती आली आणि त्या दोघी बिचारा तिथे उभ- आमची वाट बघ. खातोय आम्ही. बरं वाटतंय ना? हो. ह्यांनी घेतली रियाची घाई झाले. हा हा काढ तू गाडी काढ.
कुठून बघू येणार सांग ना, मेसेज करेल.
घाई करते.
चल बाय.
ए सांग, ए सांग मग तुला आता आवडलं ना?
चांगला होता, चांगला होता. चांगला होता पण आता रिक्षा पकडायची.
चांगलं नाही भेटलं.
आई म- मारेल आम्हाला. पाणी पडतंय झाडाचं हिला कळत.
आणि आईस्क्रीम खाता खाता मला रिया गाडीवर नेणार आहे. चला दाखवतेस. आणि ह्यांना रिक्षा पण रिक्षा बाबा, नाही तर आम्हाला टेन्शन आलेलं. बाय. फोन विसरली. बाय. हा काय केलं पण माझ्याकडून फोनच घ्यायचंय. आणि रिया खूप पिसळले कारण तिला जायचंय घरी, तर मी टाइमपास केला. जाऊ निघालोय घरी जायला. मला रिया सोडतीये म्हणून पिसळलेली रिया. नितीनला सोडली आणि ती रिया कसा होता?
हा ठीक तो होता. बाय.
घरी आता जाम गडबड झाली. लास्टला फोन वगैरे पण जान्हवीकडे गेलेला बघितलंच तुम्ही. रिया ओरड ओरडत होती माझ्यावर, पण विसरायला झालं. पण का पहिले आम्ही गेलो तेव्हा आम्हाला ऑर्डरच आमची लेट गेली. तिचा आपला ब्लॉग गटारी संपली, आता श्रावण सुरू होईल, आता फक्त व्हेज आणि व्हेज दिसतील तुम्हाला. जाऊ दे का, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.